आम्ही दोघे नाही दिसत.
चांगले.
नमस्कार मित्रांनो, आज लई दिवसातून काका आमच्या घरी आलेले आहेत <laughs> आणि जवळजवळ एक महिन्याने काका आले नाही का?
दीपक. हां, एवढे. हां.
एक महिन्याने आले तुम्ही ना?
हा, एक महिना झाला म्हणायचं, एक महिना झाला असेल.
हा, बरं.
एक महिना झाला असेल.
आता तुम्ही एक महिन्याने आल्यानंतर तुम्हाला इथं कसं वाटतंय आता?
आता लय वातावरण व्यवस्थित झालं.
झाडं बिडं कशी काय झालेत आता?
हां, ते वातावरण लय चांगलं झालं आता.
झाडं कशी काय झालेत?
झाडं व्यवस्थित झाली आता चांगली.
झाडं एकदम छान झाली नाही ना?
झाली झाली, सगळे व्यवस्थित काम झाले.
हां, आणि मित्रांनो, आता नवीनच आपले म्हणजे काल परवाच 10K followers आपले पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने आज काका पण आलेले आहेत.
हो. हे मी आल्यापासून चांगलं हे दिसलं आहे.
हां, सगळी झाडं आता छान वाढलेली आहेत.
हां.
आज सकाळीच आम्ही अंजिराच्या झाडाचे अंजीर पण तोडले आणि काका आलेत म्हणल्यानंतर आज पहिली गोष्ट हरिपाठ होणार.
बरे चल बरे. बरे.
आज हरिपाठ घ्यायचा ना?
हा, हरिपाठ घ्यायचा ना हो.
बर, आता हरिपाठाचा सुद्धा आम्ही एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तो आपल्या चॅनलवरती आम्ही सोडणार आहोत.
हरिपाठाचं घ्यायचं आहे. हरिपाठ घ्यायचा आहे. खरं.
तुम्हाला काय बोलायचं आहे का?
काय बोलायचं आता तुझ्या?
बोला
हा, व्यवस्थित झाले कामं सगळी आता, सगळी व्यवस्थित झाले बोले ते तर.
बोला.
ते हे बाजरीचं काय केलं, ते काढलं का? ते पेरली होती ती.
बाजरी आता काय झालं, आपण जी बाजरी केली होती, आता महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडं गावठी गाय आहेत, गावठी गाय आहेत.
हा. हा, मग त्याला का?
हां, तर नेमका चारा संपला होता, तर आपण काय केलं, तीच बाजरी त्या चारांना चारा त्या गायांना घातला कापून.
बरोबर, चालेल.
आणि दुसरी गोष्ट, त्या बाजरीला जी कणस आली होती ती पक्ष्यांसाठी आपण सोडून दिली.
बरं. नाही नाही, चांगलं झालं, बरं व्यवस्थित झालं.
तर ते धान्य काय आपण स्वतःसाठी घेणार नाही, ती बाजरी आपण पक्ष्यांसाठी आणि जो चारा आहे तो गुरांसाठी आपण वापरणार आहे.
बरे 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 बरे. नाही, पण चांगलं झालं तिथं.
हां, तर उन्हाळ्याच्या दिवसात त्यांना पण चाऱ्याची आवश्यकता आहे.
बरे असं.
पिऊ पिऊ तू काय म्हणतीस?
एक.